तर नमस्कार मित्रांनो, दिव्यांग व्यक्तींना आता मोफत जी काही इलेक्ट्रिकल व्हेकल असणार आहे ती अगदी मोफत 100% अनुदानावर देण्यात येणार आहे. महाराष्ट्र सरकारने एक महत्त्वाची योजना इथे दिव्यांग व्यक्तींसाठी, खास दिव्यांग व्यक्तींसाठी ते सुरू केलेली आहे. तर मित्रांनो, ही जी काही योजना असणार आहे, ही जे काही दिव्यांग व्यक्ती असणार आहेत त्यांचा कोणताही एक अवयव नाहीसा झाल्यामुळे त्यांचं जीवन जगणे खूप कठीण होते. तसेच त्यांची जी काही आर्थिक परिस्थिती असते ती पण खूप हालाकीची होऊन जाते. तर त्यासाठी या संपूर्ण गोष्टींचा विचार करून महाराष्ट्र सरकारने दिव्यांग व्यक्तींना इलेक्ट्रिक व्हेकल 3 व्हीलर जी काही 3 चाकी इलेक्ट्रिकल गाडी असणार आहे ती अगदी 100% अनुदानावर देण्याचा विचार इथे घेतलेला आहे. या योजनेअंतर्गत दिव्यांग व्यक्तींना मोफत 100% अनुदानावर 3 चाकी इलेक्ट्रिकल व्हेकल इथे देण्यात येणार आहे, ज्या अंतर्गत दिव्यांग व्यक्ती त्यांचा स्वतःचा एक नवीन व्यवसाय सुरू करू शकतील. त्या गाडीमध्ये त्यांचा एक नवीन दुकान वगैरे, फिरते दुकान असते, अशा प्रकारचा एक नवीन व्यवसाय करू शकतील. यासाठी महाराष्ट्र सरकारने ही महत्त्वाची योजना दिव्यांग व्यक्तींसाठी सुरू केलेली आहे. नेमकं जर तुम्हाला या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म कशा प्रकारे फिलअप करू शकता, या योजनेसाठी आवश्यक पात्रता काय, म्हणजे कोणकोणते दिव्यांग व्यक्ती या योजनेअंतर्गत पात्र असू शकतात, आवश्यक कागदपत्रे कोणकोणते लागतील, या योजनेच्या अटी व शर्ती काय असतील, याची पण A to Z माहिती व्हिडिओच्या समोर आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. टेलिग्राम चॅनलला जॉईन करायला विसरू नका, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच व्हॉट्सअप चॅनलला पण जॉईन करायला विसरू नका, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन अपडेट अगदी तुमच्या मोबाईलवर भेटत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, या योजनेसाठी online application form fill up करण्या अगोदर या योजनेसाठी जे काही महत्त्वाच्या अटी व शर्ती आहेत, आवश्यक कागदपत्रे आहेत, त्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता, या योजनेचा राज्यातील दिव्यांग व्यक्तींना पर्यावरण स्नेही फिरत्या वाहनांवरील दुकान जसे की मोबाईल शॉप, ऑनलाईन व्हेकल अशा प्रकारचे विविध मोफत उपलब्ध करून देण्याबाबतच्या योजनेची अंमलबजावणी या संदर्भाने दिव्यांग अर्जदारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज इथे मागवण्यात येत आहे. तर या योजनेच्या अटी व शर्ती कशा प्रकारे आहे, तर या योजनेसाठी अटी व शर्ती इथे दिलेल्या आहे, तिथून पाहू शकता. अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे, अर्जदाराकडे दिव्यांगाचे प्रमाणपत्र असले पाहिजे जे की 40% असावे. तसेच अर्जदाराकडे दिव्यांगत्वाचे UDID प्रमाण सुद्धा असणे पण आवश्यक आहे. अर्जदारांनी दिनांक 1 जानेवारी 2024 या अर्थ दिनांकाच्या दिवशी 18 ते 55 या वयोगटातील संपूर्ण व्यक्तींनी, जे काही दिव्यांग व्यक्ती असतील 18 ते 55 वयोगटातील असे व्यक्ती या योजनेसाठी अर्ज करू शकतात. दिव्यांग अर्जदारांचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आत असले पाहिजे. अशा प्रकारचे विविध अटी व शर्ती इथे दिलेल्या आहे. या PDF ची लिंक मी त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या संपूर्ण अटी व शर्ती पाहू शकता. यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, तर यासाठी तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो, जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमधून असाल तर तुमचं कास्ट सर्टिफिकेट, नंतर इथे तुमचं अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट, निवासी पुरावा म्हणजे ॲड्रेस प्रूफ म्हणून कोणते एक डॉक्युमेंट जसे की Aadhaar card, PAN card, electricity bill, नंतर दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र, UDIDचे प्रमाणपत्र, ओळखपत्र, यामध्ये तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, बँक पासबुकचे पहिले पानाचं झेरॉक्स, अर्जदाराने प्रतिज्ञापत्र, जे काही प्रतिज्ञापत्र असणार आहे अशा प्रकारे प्रतिज्ञापत्र आहे, याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्हाला हे प्रतिज्ञापत्र पण इथे ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये ऑनलाईन पद्धतीने अपलोड करायचं आहे. त्याची पण संपूर्ण प्रोसेस व्हिडिओच्या समोर आपण पाहणार आहोत. चला तर आता या योजनेसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म कशा प्रकारे फिलअप करायचा आहे त्याची माहिती जाणून घेऊया. तर त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला evehicleform.mshfdc.com.in या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं. याची लिंक मी तसे डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे. इथे आल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्यादा मुंबई, तर यांच्यामार्फत ही महत्त्वाची योजना राबविली जाते. तर अशा प्रकारे हा संपूर्ण डॅशबोर्ड आहे. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला रजिस्टर लॉग इन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा चालू 10 अंकी मोबाईल क्रमांक इथे एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर सेंड OTP यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेंड OTP यावर क्लिक केल्यानंतर जो काही मोबाईल नंबर तुम्ही एंटर केला असेल त्याच्यावर OTP जाईल. तो OTP तुम्हाला इथे एंटर करायचा आहे आणि सबमिट OTP यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट OTP यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे ॲप्लिकेशन फॉर्म ओपन झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल. तर हा संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म अगदी काळजीपूर्वक फिलअप करून तुम्हाला इथे सबमिट करायचा आहे. चला तर याबद्दलची संपूर्ण माहिती पाहूया. तर यामध्ये सर्वात अगोदर पर्सनल डिटेल आपल्याला इथे माहिती फिलअप करायची आहे. तर यामध्ये सर्वात अगोदर तुमचं फर्स्ट नेम, इथे तुमचं मिडल नेम म्हणजेच वडिलांचं नाव, इथे तुमचं लास्ट नेम, इथे तुमच्या आईचं नाव, नंतर आईचं मिडल नेम म्हणजेच तुमच्या वडिलांचं नाव, नंतर तुमचं इथे आडनाव, इथे तुमची संपूर्ण डेट ऑफ बर्थ, इथे तुमचा चालू मोबाईल नंबर, नंतर इथे तुमची चालू mail ID, mobile number, mail ID अगदी काळजीपूर्वक मित्रांनो तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे, एंटर करायचे आहे. कारण की जे पण फ्युचर्समध्ये अपडेट येतात ते संपूर्ण तुम्ही प्रोव्हाइड केलेल्या मेल IDवर येत असतात. नंतर इथे तुम्हाला राईट साईडला तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो अपलोड करत असताना फोटोची साईज ही 15 KB ते 100 KBच्या आत असली पाहिजे आणि फॉर्मॅट हा JPEG PNG यामध्ये असला पाहिजे. तर ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची. तर चूज फाईल यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर जिथे कुठे तुमचा फोटो असेल तो फोटो सिलेक्ट करून तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. सेम ॲज it is तुम्हाला इथे तुमची सिग्नेचर अपलोड करायची. अपलोड करण्यासाठी चूज फाईलवर क्लिक करून तुमची सिग्नेचर इथे अपलोड करायची आहे. परंतु जी काही सिग्नेचरची साईज असणार आहे ती 3 KB ते 30 KB यामध्ये असली पाहिजे. जर मित्रांनो फोटो अँड सिग्नेचरच्या इमेजमध्ये जे काही फाईलची साईज आहे त्या साईजमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर त्याबद्दल एक मी तुम्हाला एक्स्ट्रा लिंक देईल, तिथे जाऊन तुम्ही तुमच्या फोटो किंवा सिग्नेचरची साईज ही कंप्रेस करू शकता आणि ती अपलोड करू शकता. नंतर इथे तुम्हाला तुमचं जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल आहात फिमेल आहात. नंतर तुम्हाला इथे तुमचं ब्लड ग्रुप सिलेक्ट करायचं आहे, O positive, O negative, A positive जे काय असेल ते. मित्रांनो ही संपूर्ण माहिती तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे, कारण की जे पण रेस्ट मध्ये दिलेली माहिती आहे ती तुम्हाला कंपल्सरी फिलअप करणे आवश्यक आहे. नंतर आहे कॅटेगरी, इथे तुमची कास्ट कॅटेगरी सिलेक्ट करायची, जनरल, OBC, SC, ST जी काय असेल ती. जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमधून असाल तर इथे तुम्हाला तुमचं कास्ट सर्टिफिकेट अपलोड करणे आवश्यक आहे.
अपलोड करण्यासाठी चूज फाईलवर क्लिक करून तुम्हाला ते तुमचं कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. आणि मित्रांनो, जे काही डॉक्युमेंट असणार आहे ते त्याची साईज 10 KB ते 500 KB यामध्ये असला पाहिजे आणि फॉर्मॅट JPEG, PNG आणि PDF मध्ये असला पाहिजे. आता मित्रांनो, नंतर आहे बिझनेस कॅटेगरी, व्यवसाय श्रेणी. आता मित्रांनो, तुम्हाला कोणता व्यवसाय करायचा आहे तो व्यवसाय श्रेणी तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. ई रिक्षा फॉर पॅसेंजर, आता जी काही इलेक्ट्रिक रिक्षा असते ज्यामधून तुम्ही पॅसेंजर्सना सेवा देऊ शकता, तर ही एक आहे. नंतर आहे ई कार्ड फॉर कार्गो, नंतर e cart for fruit in vegetable vending, e cart of ice cream, other. आता तुम्हाला ज्या बिझनेससाठी ई व्हेकल पाहिजे आहे तो बिझनेस तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. पॅसेंजर म्हणून एक ई रिक्षा तुम्ही इथे चालवू शकता. कार्गो जे काही ट्रान्सपोर्ट असणार आहे त्यामध्ये तुम्हाला तुमची व्हेकल लावायची असेल तर तिथे तुम्ही तुमचा व्यवसाय करू शकता. फ्रूट व्हेजिटेबलची गाडी लावू शकता, नंतर आईस्क्रीमची गाडी लावू शकता ई व्हेकलमध्ये, किंवा अदर कामासाठी जर असेल तर अदरवर सिलेक्ट करून ज्यासाठी हवं आहे ती तुम्हाला इथे माहिती एंटर करायची आहे. आता तुम्हाला जे सोपं पडत असेल ते इथे सिलेक्ट करा. आता आपण जर ई रिक्षा फॉर पॅसेंजर हे जर सिलेक्ट केलं तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ई रिक्षा आपल्याला भेटेल. नंतर मॅरेज स्टेटस, आपलं मॅरेज स्टेटस वैवाहिक स्थिती आपल्याला इथे सिलेक्ट करायची आहे. मॅरिड आहात, अनमॅरिड आहात. नंतर if you are married then please provide name of spouse. जर तुम्ही मॅरिड असाल, जर तुमचं लग्न झालं असेल तर तुमच्या बायकोचं नाव तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. नंतर आहे अर्जदाराच्या पालकाचे सहाय्यकाचे नाव, इथे तुम्हाला तुमच्या पालकाचे नाव लिहायचे आहे. नंतर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर लिहायचा आहे इथे. नंतर relationship of guardian with the applicant, आता जे काही रिलेशन तुम्ही ज्यांची माहिती इथे एंटर केली असेल पालकांची, आई किंवा वडिलांची, ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहे. फादरची लिहिली असेल तर फादर, मदर, वाईफ, हजबंड जे काय असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. नंतर एज्युकेशनल डिटेल, आता इथे तुमचं एज्युकेशन कुठपर्यंत झालं आहे, शैक्षणिक अर्हता तुम्हाला इथे तुमचं एंटर करायचे आहे. 10वी पास, 12वी पास, डिप्लोमा झाला आहे, ग्रॅज्युएशन झालंय, पोस्ट ग्रॅज्युएशन झालंय, जे काही झालं असेल ते तुम्हाला इथे टिक मार्क करत जायचं आहे. जिथपर्यंत तुमचं शिक्षण झालं असेल तेवढं तुम्हाला इथे टिक मार्क करत जायचं आहे. नंतर आहे ॲड्रेस डिटेल, तर इथे तुमची ॲड्रेस डिटेल इथे संपूर्ण एंटर करायची आहे. आपण महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात का, तर इथे तुम्हाला येस करायचे आहे. जर तुम्ही नो केलं तर तुम्ही या योजनेसाठी पात्र इलिजिबल नसणार आहात, ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. नंतर आहे डोमासाईल सर्टिफिकेट, तर इथे तुम्हाला तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. चूज फाईल यावर क्लिक करून तुम्ही तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट इथे अपलोड करू शकता. जे काही सर्टिफिकेट असणार आहे ते 10 KB ते 500 KB यामध्ये असलं पाहिजे आणि फॉर्मॅट JPEG, PNG आणि PDF मध्येच असला पाहिजे. नंतर इथे तुमचा सध्याचा पत्ता इथे तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. इथे तुमचं पोस्ट, आपलं स्टेट महाराष्ट्र ऑटोमॅटिकली दिसेल. फक्त इथे तुम्हाला तुमचं डिव्हिजन सिलेक्ट करायचं आहे, तुम्ही कोणत्या डिव्हिजनमधून आहात, विभागातून आहात. विभाग सिलेक्ट केल्यानंतर आपला जिल्हा सिलेक्ट करायचा. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुमचा तालुका, गावाचं नाव आणि पिनकोड तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. सेम ॲज it is तुम्हाला इथे तुमचा परमनंट ॲड्रेस पण एंटर करायचा आहे. जर तुमचा करस्पॉन्डन्स ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस सेम असेल तर तुम्हाला इथे सेम ॲज अबाव यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जो काही तुमचा वरचा ॲड्रेस असेल तो तुमचा ऑटोमॅटिकली परमनंट ॲड्रेसमध्ये फिलअप झालेला दिसून जाईल. नंतर आहे निवासी असल्याचा पुरावा. आता इथे तुमचं ॲड्रेस प्रूफ म्हणून एक डॉक्युमेंट तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर इथे तुम्ही driving licence, ration card, voter ID, passport, electricity bill, property tax receipt यापैकी कोणते एक डॉक्युमेंट सिलेक्ट करू शकता आणि ते तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. तुमच्याकडे इलेक्ट्रिसिटी बिल तर हे असेलच, तर ते तुम्ही ते अपलोड करू शकता किंवा वोटर ID card हे तुमच्याकडे असेल ते डॉक्युमेंट सिलेक्ट करून तुम्ही इथे अपलोड करू शकता. कोणते एक डॉक्युमेंट तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. नंतर आहे डिसेबिलिटी डिटेल. आता इथे तुमची दिव्यांगाची माहिती तुम्हाला इथे एंटर करायची आहे. आपल्याकडे दिव्यांगता प्रमाणपत्र आहे का? तर तुमच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र आहे का? असेल तर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर इथे तुमचं सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. तर मित्रांनो, नंतर आहे do you have UDID number. तर तो जो काही UDI number आहे तो परमनंट आहे का टेम्पररी आहे तो तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. परमनंट असेल तर यावर क्लिक करायचं आहे, टेम्पररी असेल तर यावर क्लिक करायचं आहे. ज्याच्यावर तुम्ही क्लिक कराल तो सर्टिफिकेट नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. नंतर ते सर्टिफिकेट तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे आणि नंतर पर्सेंटेज ऑफ डिसेबिलिटी जी काही दिव्यांग प्रमाण आहे ते 40 किंवा त्यापेक्षा अधिक असणे आवश्यक आहे. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमचं दिव्यांग जे काय असणार आहे, तुम्ही जे काही दिव्यांग असणार आहे, डिसेबिलिटी असणार आहे ती 40 किंवा 40 पेक्षा जास्त असणे आवश्यक आहे. ते तुम्हाला इथे कन्फर्म करायचं आहे. जेवढा पर्सेंटेज तुम्ही दिव्यांग असाल ते पर्सेंटेजमध्ये तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही कमीत कमी 40% दिव्यांग असणे आवश्यक आहे. नंतर आहे दिव्यांगत्वाचा प्रकार. तर इथे तुमचा दिव्यांगत्वाचा प्रकार सिलेक्ट करायचा आहे. आणि अस्थिव्यंग, स्नायूंची विकृती, आम्ल हल्ला पीडित, कुष्ठरोगी, मेंदूचा पक्षाघात अशा प्रकारे ज्याच्यामध्ये तुम्ही दिव्यांग असाल ते तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे. नंतर आहे तुम्हाला जन्मतच दिव्यांगत्व आहे का? जर तुम्ही जन्मतच दिव्यांग असाल तर यस करा, नसेल तर नो वर क्लिक करा. जर नो क्लिक केला असेल तर तुम्ही केव्हा दिव्यांग झाला ती डेट तुम्हाला इथे एंटर करायची आहे. आणि नंतर एरिया ऑफ डिसेबिलिटी, दिव्यांगत्वाचे तुमचं क्षेत्र तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. नंतर आहे एम्प्लॉयमेंट डिटेल. तर इथे तुमची रोजगाराबद्दल माहिती एंटर करायची आहे. जर तुम्ही तर यामध्ये एम्प्लॉयमेंट स्टेटस तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे जर तुम्ही एम्प्लॉय आहात का असाल तर एम्प्लॉयडवर क्लिक करा. जर अनएम्प्लॉयड, जर काम करत नसाल तर अनएम्प्लॉयडवर क्लिक करा. नंतर आहे आपण शासकीय, निमशासकीय मंडळे, महामंडळ यांचे कर्मचारी आहात का? जर असाल तर यस करा, नसाल तर नो करा. नंतर आहे BPL, APL दारिद्र्य रेषेचं प्रमाणपत्र तुमच्याकडे आहे का, कार्ड आहे का? राशन कार्ड असेल तर ते कोणतं राशन कार्ड आहे, नसेल तर NA वर क्लिक करा, असेल तर APL आहे का, BPL आहे, NE to ID जे असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. नंतर आहे ॲन्युअल इन्कम, जे काही तुमचं वार्षिक उत्पन्न आहे ते किती तुमच्याकडे, ते उत्पन्न किती आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. 10,000च्या आत आहे, 10,000 ते 1 लाखाच्या आत आहे, 1 लाख ते 2.5 लाखाच्या आत आहे किंवा 2.5 लाखाच्या वरी आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाच्या आत असणे आवश्यक आहे. तर या तीन ऑप्शनपैकी कोणता एक ऑप्शन तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. नंतर आहे ओळखीचा पुरावा. तर ओळखीचा पुरावा म्हणून एक डॉक्युमेंट तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे. तर यामध्ये driving licence, PAN card, ration card, voter ID, Aadhaar card, passport, MNREGA job card यापैकी कोणतेही डॉक्युमेंट सिलेक्ट करून ते डॉक्युमेंट तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे. तर सर्वांकडे आधार कार्ड असेल तर आधार कार्ड सिलेक्ट करा आणि इथे तुमचं आधार कार्ड अपलोड करा. जे पण तुम्ही डॉक्युमेंट इथे तुम्ही सिलेक्ट केला असेल त्या डॉक्युमेंटचा नंबर तुम्हाला इथे एंटर करावा लागेल. जसं की आपण आधार कार्ड सिलेक्ट केलं तर आधार कार्ड नंबर, नंतर इथे तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर एंटर करायचा आहे. नंतर अर्जदाराचे बँक तपशील तुम्हाला ते इथे द्यायचं आहे. तर इथे सर्वात अगोदर तुमचं बँक पासबुकवर तुमचं जसं नाव असेल तुमचं नाव तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. इथे तुमचा अकाउंट नंबर, इथे तुमच्या बँकेचं नाव, ज्या बँकेत तुमचं अकाउंट आहे, IFSC code, शाखेचं नाव आणि शाखेचा कोड, IFSC code जो काय असतो तो IFSC code तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. आणि जो काही बँकेचा फर्स्ट पेज असतो त्याचा स्कॅन करून तुम्हाला ते अपलोड करायचं आहे. नंतर ॲप्लिकंट ॲफिडेव्हिट, इथे तुम्हाला तुमचं ॲफिडेव्हिट पण अपलोड करायचं आहे. तर ते ॲफिडेव्हिट कशा प्रकारे असणार आहे ते डाउनलोड करण्यासाठी इथे तुम्ही पाहू शकता टू डाउनलोड ॲफिडेव्हिट प्लीज, तर यावर क्लिक हेअरवर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे प्रतिज्ञापत्र असणार आहे. हेच ॲफिडेव्हिट तुम्हाला डाउनलोड करून याची प्रिंटआउट काढायची. यामध्ये तुमचं नाव, वय, श्री यांचा मुलगा, इथे तुमच्या वडिलांचं नाव, इथे तुमच्या गावाचं पोस्ट, तालुका, जिल्हा अशा प्रकारची संपूर्ण माहिती एंटर करायची. इथे तुमची सिग्नेचर, नाव, दिनांक टाकायचा आहे आणि हे स्कॅन करून तुम्हाला इथे ॲफिडेव्हिटमध्ये अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर इथे तुम्ही कोणता व्यवसाय करण्यास इच्छुक आहात ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. इथे तुम्ही फूड आयटम, खाद्यपदार्थ, किरकोळ, स्वतंत्र व्यवसाय, वाहतूक, जे तुम्हाला व्यवसाय करायचा आहे तो व्यवसाय तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. जर यापैकी नसेल तर अदरवर सिलेक्ट करायचा आहे आणि जो तुम्हाला व्यवसाय करायचा आहे या ई व्हेकल पासून तो ऑप्शन तुम्ही इथे एंटर करू शकता. यापैकी एक ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला फायनली तुमचं डिक्लेरेशन द्यायचं. इथे तुमचं नाव, इथे तुमच्या वडिलांचं नाव, नंतर इथे तुमची एज, इथे तुमची कास्ट, इथे तुमचा संपूर्ण ॲड्रेस, इथे पोस्ट, इथे तुमचा तालुका, इथे तुमचा डिस्ट्रिक्ट, पिनकोड अशा प्रकारची माहिती एंटर करायची आहे. नंतर इथे तुम्हाला तुमच्या टर्म्स अँड कंडिशन दाखवल्या जाईल, या संपूर्ण वाचून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे संपूर्ण टर्म्स अँड कंडिशन आहेत मराठीमध्ये, तर या संपूर्ण वाचून घ्यायचं आहे. आणि नंतर तुम्हाला I have term and condition I accept यावर क्लिक करून सेव्ह ॲज ड्राफ्ट यावर क्लिक केल्यानंतर सबमिट, फायनल सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. फायनल सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल. अशा प्रकारे हा संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म तुम्ही इथे फिलअप करू शकता. फॉर्म फिलअप करत असताना जर तुम्हाला कुठेही काही अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. तर मित्रांनो अशा प्रकारे महत्त्वाची योजना आहे. मित्रांनो दिव्यांग व्यक्तींना ही महत्त्वाची योजना नक्कीच महत्त्वपूर्ण ठरू शकते. त्यांना एक नवीन चालना देण्यासाठी, एक नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी महाराष्ट्र सरकार अगदी मोफत 100% अनुदानावर ई व्हेकल, इलेक्ट्रॉनिक गाडी, इलेक्ट्रॉनिक व्हेकल इथे देत आहे, ज्यामधून दिव्यांग व्यक्ती त्यांचा स्वतःचा एक नवीन व्यवसाय सुरू करून उदरनिर्वाह करू शकतील. तर मित्रांनो तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.